नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना, तर तुमचा अर्ज बाद होणार, हमीपत्र वाचलं का पुन्हा प्रश्नचिन्ह, नेमके नियम काय पुन्हा प्रश्नचिन्ह, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने अर्ज बाद होऊ शकतो, एकूणच हमीपत्रामध्ये काय उल्लेख केलेला आहे व नेमके नियम काय आहेत तेही या ठिकाणी जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना तर तुमचा अर्ज बाद होणार, हमीपत्र वाचलं का, नेमके नियम काय. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या सोबत हमीपत्र देखील जोडण्यात आलं आहे. या हमीपत्रात महिलांना काही गोष्टींची हमी देणं बंधनकारक असणार आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तर या योजनेबाबतच्या काही गोष्टी हे जास्त स्पष्टपणे समजतात. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होताना आपल्याला दिसून येत आहे. या अर्जाच्या सोबत देखील हमीपत्र देखील जोडण्यात आलं आहे आणि या हमीपत्रात महिलांना काही गोष्टींची हमी देणं हे बंधनकारक असणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तर या योजनेबाबतच्या काही गोष्टी हे जास्त स्पष्टपणे समजतात. या योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळेल त्यांच्यासाठी अनेक अटी व नियम आहेत. बघा, ते अटी आणि नियम देखील या हमीपत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. यातील महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. संबंधित महिलेच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नसावा. महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्ती ही सरकारी कर्मचारी नसावं. तसेच महिलेने शासनाच्या कोणत्याही योजनेचा 1500 पेक्षा जास्त रुपयाचा या ठिकाणी आर्थिक लाभ घेतलेला नसावा. या सर्व अर्जाच्या हमीपत्रातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज हे पात्र होणे तितके सोपे नाहीत, कारण प्रत्येक नियम या अर्जात पाहिले जाणार आहेत. नियमात बसत असणाऱ्या लाभार्थी आणि गरजू महिलांनाच या योजनेचा या ठिकाणी फायदा मिळणार आहे. बघा, या लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचं हमीपत्र वाचा जसं आहे तसं, म्हणजे मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 म्हणजे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही.
माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही व मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा समानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. बघा, मी शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आणि माझ्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत आणि माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त या ठिकाणी शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास आणि आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक या ठिकाणी बायोमेट्रिक किंवा येत टाईम OTP माहिती प्रदान करण्याची सहमती ही देण्याची माझी या ठिकाणी व हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार हे eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. बघा, अर्जदाराची सही अशा पद्धतीने आहे आणि एकूणच या ठिकाणी हे ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने एकत्रित करण्याकरिता आहे. नोट देखील दिलेला आहे बघा. आणि अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर पावती या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे व SMS किंवा व्हॉट्सअपद्वारे OTP देखील या ठिकाणी पाठवण्यात येईल आणि अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती या ठिकाणी फाडून देण्यात यावी. बघा, सोबतच या ठिकाणी तुम्ही हमीपत्राचा फोटो देखील पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने काही नियम आहेत जे की हमीपत्रामध्ये नमूद केलेला आहे आणि जे हमीपत्रामध्ये या ठिकाणी नमूद केलेल्या गोष्टी आहेत ते तुम्हाला बंधनकारक आहेत आणि इथूनच तुमची या ठिकाणी पात्र अपात्र यादी ठरणार आहे. त्यामुळे एकूणच या ठिकाणी तर तुमचा अर्ज देखील या ठिकाणी बाद होऊ शकतो या हमीपत्रामुळे. त्यामुळे नेमके नियम काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. त्यामुळे व्यवस्थित हमीपत्र भरताना नेमके नियम वाचून या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.